हे नाचत घोडीवानी.
नाचताय का? घोडीसारखं नाचताय. काय किंमत सांगितली याची?
लाख रुपये.
1 लाख रुपये का? बकरे आहेत आणि पाट किती आहेत?
चार बकरी आहेत, एक पाडा.
4 बकरे आणि एक पाट का? शेळीची जात कोणती आहे?
उस्मानाबाद.
उस्मानाबाद का? बरं, विक्रीसाठी आहे?
1 लाख, 1 लाखाला म्हणला.
अंदाज 1 लाख रुपयाला. ठीक. पिल्ल्या सगट
हा.
भाव मागितला?
1.25 लाख, 1.15,
तुम्हाला कितला सोडायचा लास्ट?
1.45ला.
1.45 ला का? बरं, तुमचा नंबर सांगा याच्यात मग.
9881 953087.
हां,
इथं इथं पण ते पाहिजे.
पाहिजे ते का तिथं? बरोबर,
बघा की कसं करते. इथं रुताच्या म्हणून आता गाड्या पाहिजे इथं.
ठीक आहे, ठीक आहे, राहू द्या. बरं, राहू द्या. राम राम मंडळी, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी आलेला आहे माळेगाव यात्रेमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण माळेगाव यात्रेमधील पशुप्रदर्शन हे आपण बघणार आहोत. तर मंडळी, हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, थोडासा पण स्किप करू नका, कारण की स्किप जर केला तर हा व्हिडिओ बघायला काय मजाच येणार नाही. ही मंडळी, या माळेगावच्या यात्रेमध्ये मी पहिली बारच आलेला आहे, तर या यात्रेचा अनुभव आपल्याला काय तेवढा नाही, तर माझ्या बोलण्याच्या शब्दातून थोडंफार काही चुकत असेल तर थोडं सांभाळून घ्या. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईटला घंटीच्या बटनवर क्लिक करा. तर चला मग मंडळी, जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. विकण्यासाठी आणले का प्रदर्शन दाखवण्यासाठी?
विकण्यासाठी.
काय किंमत सांगितली त्याची?
1.5 लाख.
1.5 लाख का? किती वर्षाचा आहे?
ते 2.5 वर्षाचे.
2.5 वर्षाचा का? किती दात आहे?
4 दात वाले आता.
4 दात वालेत का? बरं बरं. कोणत्या गावात आहे?
हे किनगाव गुंजोटी. गुंजोटी.
किनगाव गुंजटी का?
हा.
किती लोक मागितला आतापर्यंत?
हा, बरे लोकांना मागितला ना.
काय भाव मागितला?
1.25 लाख, 1.15,
तुम्हाला कितला सोडायचा लास्ट?
1.45ला.
1.45 ला का? बरं, तुमचा नंबर सांगा याच्यात मग.
9881 953087.
हां, ठीक आहे, ठीक आहे. नाव सांगा तुमचं.
नामदेव नागनाथ सुरकुटे, राहणार गुंजोटी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. शेळी तुझ्या का भया? विकण्यासाठी आणली का प्रदर्शन दाखवण्यासाठी?
कोळसासाठी.
बरं बरं, प्रदर्शन दाखवण्यासाठी. किती? 3 पिले आहेत ना?
3 किलो.
बकरा किती आहेत?
2 बकरे, एक पाट.
एक पाट का? किती महिने झाले जंदून?
याला 5-6 महिने झाले.
5-6 महिने का? बरं.
शेळीची जात माहिती आहे का? गावरान आहे का? गावरान का? ही गाय विकण्यासाठी आणली का प्रदर्शन दाखवण्यासाठी?
नाही, प्रधानसाठी आणली.
प्रदर्शन दाखवण्यासाठी आणली का? जर कोणी विकत मागितली तर द्यासाल का?
नाही नाही, विकायची.
विकायची नाही का? गायची जात कोणती आहे म्हणले?
HF.
HF का?
HF गाय.
HF. गाभण आहे का जनलेली आहे?
आता येले आहे, आता 3 महिने झाले गाव.
3 महिने झाले का जंदून?
हा.
खाली काय आहे? कारवड आहे का गोहरा?
खाली कारवड आहे ते.
कारवड आहे का? सोबत आहे का?
कारवड नाही सोबत.
सोबत नाही, घरी आहे का?
घरी आहे.
बरं बरं, ठीक आहे. ही गाय
ती गाभण आहे 3 महिन्याची.
गाभण आहे का? 3 महिने झाले का?
हा.
ठीक आहे. एकच जात आहे सर्व?
एकच जात HF.
बरं बरं. तुमच्याकडे काही विक्रीसाठी मिळतील का गोहरे गाय?
विक्रीसाठी नाही तर आपण घरीच गाय आहेत आपण.
स्वतःच पाळता नाही का? ठीक आहे. मग किती दूध देते आता ही गाय?
ही गाय 30 लिटर देते दोन टायमाचं.
2 टाईमचं 30 लिटर का?
हा.
बरं बरं, ठीक. धन्यवाद हा दादा. कोणत्या गावचे म्हटले तुम्ही?
जोगलगाव.
कोणता?
जोगलगाव.
जोगलगाव का?
हा.
ठीक आहे. किती पिल्ले आहेत एका शेळी खालं? एका शेळी खालं पिल्ले 5 आहेत. हे हिचे आहेत का पिल्ले पाची बी या शेळीचे? बरं. किती बकरे आहेत आणि पाट किती आहेत?
चार बकरी नाही ते पाच.
4 बकरे आणि 1 पाट का? बरं. शेळीची जात कोणती आहे?
उस्मानाबाद.
उस्मानाबाद का? बरं. विक्रीसाठी आणल ती का प्रदर्शन दाखवण्यासाठी? प्रदर्शन दाखवण्यासाठी का? बरं. कोणत्या गावच्या आहे मावशी?
तिथे लिंबूटी धरण.
लिंबोटी धरण का? बरं बरं. तुमचं नाव सांगा सर.
शायत्राबाई काशीनाथ झाई.
शायत्राबाई काशीनाथ जाहीर का?
झाई.
बरं. आणखी शेळ्या आहेत का विक्रीसाठी तुमच्याकडं?
नाही नाही.
बरं, ठीक. जर कोणी विकत मागितली तर कितलं म्हणजे केवढ्याला देणार? कोणी विकत मागितली तर?
काय सांगा आता ते 1 लाख, 1 लाखाला म्हणला.
का विकायचीच नाही? अंदाज 1 लाख रुपयाला. ठीक. पिल्ल्या सगट.
हा.
येतात का सांगा का कसं आहे?
नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
काय किंमत सांगितली गायची?
हो.
गायची किंमत काय सांगितली?
गायची किंमत
हां, विकण्यासाठी आणली का गाय?
हा,
प्रदर्शन दाखवायसाठी आणली का?
दाखवायसाठी.
बरं बरं, ठीक. गायची जात कोणती आहे?
देवणी देवणी देवणी.
दिवळी का?
देवणी.
देवनी देवनी.
देवणी. बरं, कुठली आहे गाय?
हा.
गाय कुठली आहे?
नागेश्वरी नागेश्वरी.
नागीसोडी का?
हां.
नाव काय म्हणले तुमचं सांगा ना.
कसं म्हणलं?
शेषराव.
शेषराव.
तुकाराम सूर्यवंशी.
सूर्यवंशी.
ठीक आहे ठीक आहे. गाय मग जनलेली आहे का?
हा.
जनलेली आहे का गाय?
हा.
काय आहे गाय खालं?
कारवड.
कारवड आहे का? बरं. किती महिने झाले जवळपास?
आता गाभणी आहे. 4 महिन्याची गाभणी.
4 महिने झाले का? ते समोर साईडला जे गोहरं दिसते ते गोहरं पण तुमचंच आहे का?
हो.
हां.
बरं. गोहरं किती दाती आहे?
चार.
4 दात.
4 दाती का?
हा.
बरं बरं, ठीक आहे. याच गाईचं आहे का?
नाही, दुसऱ्या काही.
दुसऱ्या गाय.
ठीक आहे, धन्यवाद काका.
हां.
विकायसाठी आणले का बापू गोहरं? आ, काय किंमत सांगितली
हो. कोणच्याची कोणच्याची?
या मोठ्याची, मोठ्या गोहऱ्याची?
मोठ्याची का?
हां,
मागा की सर.
तुम्ही सांगा ना, किती सांगितली किंमत?
सर चल चल ये एकदा एकदा उधर एकदा उधर. हे नाचत आहे घोडीवानी.
नाचताय का? घोडीसारखं नाचताय.
हो.
काय किंमत सांगितली याची?
हे लाख रुपये.
1 लाख रुपये का?
हो.
बरं बरं.
लागाय सुरू झालं, 10-12 गाय झाले.
जात कोणती आहे?
ही देवणी.
देवणी का?
हा.
बरं, कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही उघडेवाडी.
उकळीवाडी का?
उघडेवाडी.
उघडेवाडी.
हा.
नाव काय म्हणले तुमचं?
मारुती हाके.
मारुती हक्के का?
हा, मारुती संभाजी हाके.
बरं, किती वर्ष झाले त्याला?
त्याला 13 महिने झाले.
13 महिने का? बरं बरं. आणि ते बारक्याला?
त्याला बी 11 महिने झाले.
11 महिने का? बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद हा.
घरची कला सगळी दावितो.
तुम्हाला घरून पण विकणार का समजा वापस येथून गेलं तर?
हो.
तुमचा मोबाईल नंबर आहे का?
हो, सांग रे.
इकडे अलीकडे अलीकडे. हां.
त्याच्या कसं?
सांग.
8806817251.
880681 72
72 51. 51 51.
51 का? ठीक आहे, ठीक आहे.
इथं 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 पण ते पाय हे.
पाय देते का तिथं?
हो.
बरोबर.
बघा की कसं करते. चल चल बरं, ये बरं, ये बरं, चल. ये. इथं ऋताच्या म्हणून आता गाद्या पाहिजे इथे.
ठीक आहे, ठीक आहे, राहू द्या बरं, राहू द्या.
हे लय गुणवान आहे.
अच्छा, ठीक आहे. मांडीवर पाय देतं नाही का?
हा.
बरं, तुम्हाला किती लोक सोडायचं आहे?
हा.
तुम्हाला किती लोक सोडायचं आहे?
या तरी कमी रेम करून देऊ, कमी रेम करून देऊच की.
ठीक आहे.
परत काय तुम्ही आला तर नाव घ्या, यादगिरी ते होईल. कोणा गावचे म्हणलं?
ठीक. हिंगोली.
पेंगुळ.
चला मग मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर कोण कोण नवीन आले त्यांनी फटाफट आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला घंटीच्या बटनवर रपारप क्लिक करायचं आहे. तर चला मंडळी, जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया.